यंदाच्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्याला दिले बाबाजीचे ठिल्लू, काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. बिहार आणि आंध्र प्रदेश या राज्याला अर्थसंकल्पात भरभरून दिलं आणि महाराष्ट्राला काहीच दिलं नाही, आमदार गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. नुकताच लोकसभेत अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून या अर्थसंकल्पात केंद्र सरकारने आंध्र प्रदेश आणि बिहार या राज्याला भरभरून दिलंय, मात्र महाराष्ट्राला काहीच दिलं नसून बाबाजींचा ठिल्लू दिला असल्याची प्रतिक्रिया जालन्यातले काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. केंद्रातील भारतीय जनता पक्षाला माहीत आहे की महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येणार नाहीये, म्हणून महाराष्ट्राला काहीच दिलं नाही, अशी प्रतिक्रिया आज माध्यमांशी बोलताना आमदार कैलास गोरंट्याल गोरंट्याल यांनी दिली आहे. राज्यात महाविकास आघाडीचे एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा निवडून येणार आहे असे गृहीत धरून केंद्र सरकारने महाराष्ट्राला काहीच दिला नसल्याचं, महाराष्ट्रासोबत अन्याय केला असल्याची प्रतिक्रिया आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. ग्लोबल न्यूज मराठीसाठी बासित बेग, Jalna.
एक बिहार, दुसरा आंध्र प्रदेश आणि तिसरा महाराष्ट्र. तर दोन कुबड्यानं म्हणजे बिहार आणि आंध्र प्रदेशला भरभरून दिले त्यांनी, भरभरून. आणि आपल्या महाराष्ट्राला त्यांनी फक्त बाबाजीचा टिल्लू दिलेला आहे. हा बजेट महाराष्ट्राच्या लोकांसाठी एक म्हणजे महाराष्ट्राने जे सात शिंदे गटाचं निवडून दिले त्याला त्यांना कोणत्याही विश्वासात न घेता महाराष्ट्रावर एका प्रकारचा अन्याय केलेला आहे. अपक्ष म्हणून म्हणजे जे कुबडे आहेत तीन, त्यापैकी आपण पण आहे, म्हणजे महाराष्ट्र शिंदे गट पण आहे. सात खासदार असून त्यांना काही दिले नाही या महाराष्ट्राला. म्हणजे याचा मत माहीत आहे की येणाऱ्या निवडणूकमध्ये त्यांना माहीत आहे की महाराष्ट्रात आपली सरकार येणार नाही असं अमित शहा आणि मोदी साहेबांना माहीत पडलं, म्हणून त्याने आपल्याला या महाराष्ट्राला काही दिले नाही. आपले जे तीन इंजिनचे सरकार म्हणतात, अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असेल किंवा शिंदेसाहेब असेल, हे फेल्युअर गेले. आणि जे त्यांच्याकडे रिपोर्ट गेली महाराष्ट्राची, त्यांना माहिती आहे महाविकास आघाडीचे यावेळी एकशे ऐंशीपेक्षा जास्त आमदार निवडून येणार आहे आणि त्यांना हे गृहीत धरून त्यांनी महाराष्ट्र महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे.
सध्या ही लाडकी बहीण आणि लाडका भाऊ जी योजना चालू आहे याकडे कसे पाहता?
तुम्हाला माहीत आहे ना, ही लाडकी बहीण लाडका भाऊ यासाठी करणार आहे की त्यांच्या सर्वेमध्ये म्हणजे बी जे पीचे जे कोर कमिटी सर्वे करते, म्हणजे सन्मान्य म्हणजे सन्मान्य नरेंद्र मोदीचे जे कोर टीम जे हे करते, त्यात त्यांना जे माहीत पडलं की महाराष्ट्रात आता सरकार येणार नाही. आता लाडकी बहीण करा, लाडका भाऊ करा, ते फक्त एक इलेक्शन पुरती आहे. इलेक्शननंतर ही योजना गुंडाळून घेणार आहे. कारण तेहतीस हजार कोटी यांना वर्षाला द्यायचे आणि तरतूद किती केली, दहा दहा हजार कोटी. आणि दहा हजार कोटी बी आता मा मी सांगतो, आज आज पेपर तुमच्या वार्तामानमध्ये असं आलं की गिरीश महाजन आणि अजित पवारची खडाजंगी झाली. पंचवीस पंधराचा हेड हा गिरीश महाजनच्या खात्याचा आहे. त्याने पैसे मागितलं तर अजित पवारने सांगितलं की मी जी जमीन विकून देऊ का, म्हणजे त्यांच्याकडे पैसे नाही.
आणि हे लाडकी योजना जी आहे ते फेल्युअर आहे आणि याचा काही उपयोग होणार नाही.